नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आज तांदूळाची पापूड करणं चालू आहे.
आज आम्ही आता तांदूळाचे पापड करतोय. बघा, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं, वरती तांदूळ वाळत होते, तर ते तांदूळ आम्ही चाळून घेतले, स्वच्छ धुवून घेतले आणि 3 दिवस पाण्यात ठेवले. तिसऱ्या दिवशी दुपारून ते काढले आणि वरती वाळत होते. मग काल दिवसभर वाळले ते आणि संध्याकाळच्या वेळेस आईनी त्याच्यामध्ये थोडा मूठभर साबुदाणा टाकला आणि त्याचं दळून आणलं बारीक.
कच्चा साबुदाणा टाकला त्याच्यात?
हा, कच्चा साबुदाणा टाकला आणि दळून आणलं. तर हे बघा, हे पीठ आहे.
तर दाखव पीठ.
तर हे पीठ आम्ही पुरणाच्या चाळणीत चाळून घेतलं बारीक, म्हणजे वरती जर काही राहिलं ना तांदूळ वगैरे एक अर्धा, तर तो निघून जातो.
बारीक चाळणीनं चाळून घेतलं आणि आता खिशी घेणं चालू आहे पा.
हा.
हा, एक गिल्लास पाणी टाकलं, आता हे मीठ टाकते मी.
हा.
आता झाकण ठेवते.
भगुन्यात एक गिल्लास पाणी टाकलं आणि मीठ टाकेले फक्त.
हा.
आणि झाकून ठेवलं की त्याला चांगलं उकळी येणार आहे आता. नंतर आई त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी आणि एकच ग्लास पीठ राहतं, म्हणजे बरोबरीचं मी हे.
पीठ टाकलं आहे.
बर.
मग खिशी पातळ होत नाही आणि जाडसर होत नाही.
हे आता पीठ टाकते.
उकळी आली याला.
हा.
बघा कशी टाकते आई ते पण बघून घ्या.
हे पहा आता.
आणि ही खिशी हटून घेणं पडते आता.
हा, आता हटून घ्यायची घ्यायची. आता ही अशी परत व्हायची वरशी.
त्याचा गोळा तयार होईल ना आता?
हा, होतो. आता हे पहा मंडळी.
पा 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 पा, या खिशा माहिती का कोणालाही जमत नाही, मला बी जमत नाही आणि बऱ्याच लोकांना जमत नाही. पहिल्या ज्या म्हाताऱ्या बाया आहेत त्यांना चांगल्या जमत्या.
तर हे बिघडण्याची शक्यता राहते.
हा, बिघड.
बिघडलं म्हणजे सगळं फेकून द्यावं लागतं, पापडच जमत नाही त्याचा.
साबुदाणा टाकायचं काय कारण असन बरं याचं?
ते उठते मग.
उठ,
उठते म्हणजे?
तळल्यावर मोठाले होते, मोठाले होते.
<laughs> तळल्यावर मोठे मोठे होते असं म्हणायचं.
फुलते फुलते.
हा, फुलते.
असं म्हणायचं आईला.
मला वाटलं चिकट भाव म्हणून टाकत असन जसं.
नाही नाही, तसे तांदूळाचे बी येते निखळ.
नाही नाही,
अच्छा.
आणि पांढरे पण दिसते थोडेसे.
हा,
झाली खिशी.
आता ही खिशी झाली.
हा.
हे तर सोपं काम आहे म्हणे, लयच अवघड आहे.
अहो ते दिसायला दिसत, पण आता मग कमेंट मध्ये सांगन बघा ताई की काय या खिशा काही सगळ्याला जमत नाही आणि खिशा जर जमल्या तर पापड जमता, नाही तर मग सगळे पापड बिघडून जाता. पातळ खिशी आली तर पापड निघत नाही, जाड आली तर लाटल्या जात नाही. मग त्याच
याच्यात कोरडे पिठाचे गोळे नाही राहायला पाहिजे,
नाही.
नाही नाही नाही,
नाही तर मग तुमच्या पापडाला भोसके भोसके येत असन.
हा.
भोसके भोसके पडते.
तर बाहेर त्यानं पापड करेल.
एका खिशीचे केले बघा आम्ही, एका ग्लास मध्ये 25 पापड झाला.
एका ग्लासमध्ये 25 पापड झाला. ही तुम्हाला दिसू राहिली ना, ही एक खिशी आहे.
हा, एक खिशी.
तर हे असे पापड बनले, सावलीत दाखवतो तुम्हाला.
बघा, असा पापूड तयार झाला. आता काय करू राहिली मातू?
आता पन्नीत काढून घेऊ राहिले.
पगळण नाही?
नाही पगडत.
नाही पगडत.
हे पहा आता.
गरम गरमच काढून घ्यावं लागते आणि पन्नीमध्ये काऊन ठेवते आता ते?
हा. पन्नीमध्ये नरम राहत.
नरम बी राहत आणि गरम बी राहत.
हा.
भगुण्याची माती पडत नाही त्याच्यात?
नाही नाही.
आणि चुलीवर करू राहिलो ना आम्ही, तर बघून पहा कशी माती लावून घेतली, म्हणजे काळं होत नाही.
हा, आता हे तुमचं पीठ किती आहे?
पीठ अंदाजे टाकलं होतं आम्ही ते.
पीठ 3 किलो तांदूळ आहे ते अंदाजे.
3 किलो असेल का हो?
हाव, पावशेराचा किल्ला दर बा.
आणि 3 किलो तांदूळामध्ये साबुदाणा किती टाकला?
मूठ भरून.
मूठ भरून.
बस, जास्त साबुदाणा चालत नाही बरं का.
फक्त ते फुलाव पापड चांगले म्हणून.
बस.
हे आता पहा, मायना असं कॅरी बॅगमध्ये टाकलं याला.
गरम खूप चटके बसते.
हा,
आणि त्याला छान असं नरम करून घेऊ राहिल्या त्या.
हे पहा आता.
तुम्ही कसे करता ते सांगा.
आणि
आमच्याकडं तर अशीच पद्धती.
याला आम्ही तांदळाचे पापड म्हणतो, काही ठिकाणी याला सांडाया म्हणते, हाय ना त्या?
हा,
ज्याच्या ज्याच्या भागामधली पद्धत आहे पापडाचं नाव वेगळे वेगळे.
हे झालं आता खिशी.
ही झाली पा याची खिशी.
आता पापड लाटून दाखवतो आम्ही.
माशा लय परेशान करत्या. हान ग माशा, परत घे परत घे.
हा, परत घेते हा.
हा, तर माय आता पापूड करून दाखवणार आहे.
आणि ते याच्यामध्ये काय आहे ते बी सांगा त्यांना.
हे डिगाचं पाणी.
डिंक.
हा.
वाळलेला डिंक आणलेला आहे गावातून आम्ही 10 रुपयाचा, त्याच्यातला अर्धा घेतला आणि त्यात असं पाण्यात ठेवला म्हणजे चिकटपणा येतो. तर पापडाच्या खाली लावते त्या ताटाला ते.
अच्छा, जसं चपातीला तेल लावतो तसं.
नाही, आपण चपातीला लावतो, हे ताटाला लावते.
मग अच्छा, चिटकत नाही बुवा त्यांना.
नाही,
नाही नाही नाही,
ते पाणी कसं लावलं एकदा दाखव ना.
खाली लावलं बुडाला.
थांबा थांबा, एक पापड काढून दाखवत्या, मग दुसऱ्या पापडाला दाखवत्या.
परातीला का? हा, दुसऱ्या पापडाला.
आणि पापूड आहे ना तुमच्या पा, हे पण सगळ्याला जमत नाही बरं.
हे तांदूळाचे का?
नाही, उडदा मुगाचं कोणी करू शकतं, पण हे पापड ज्याला जमायचे त्याला जमते. मी आत्याकडूनच शिकलेले, मला बी लग्नाच्या अगोदर येत नव्हते, माझ्या मम्मीला तर अजून बी येत नाही. इकडे खेड्याने
मायपा किती भारी पापूड करती.
<laughs> अवघडच राहते ते.
तुला येते का करताय?
आता शिकले ना मी आत्याकडून,
हा, माशा आण ग,
अगोदर नव्हती येत सोनूची पप्पा मला.
नाही तर व्हायचे नॉन व्हेज पापड तयार.
नाही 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 होत,
<laughs> आहे का नाही बा?
हा,
नाही होत. आता कसं काढते बघा त्या.
आता या टोपल्यावर टाकते काढून. हा
हा
हे बघ, पापड काढताना ते तिकून दाखवत आहे.
हा, दिसतो का?
हा, दिसतोय दिसतोय.
हे पहा.
हे टाकला याच्यावर.
पापूड आणि असं डिगाचं पाणी त्याला खालून लावायचं.
हा, हे पाणी.
पाहिलं का आता?
हा.
पाहिलं का?
आता दुसरा पापूड.
आता दुसरा पापूड.
डुग्गू बी यायच्या संग.
हा, पापूड करायला.
आणि तिला वॉर्निंग द्यायले की बिलकुल पापड पुपड करायचे नाही.
अवले घाण करतील माशा होत्या सोनूच पप्पा मग.
आणि पिठाचा सत्यानाश करायचा नाही.
डायरेक्ट ती माहिती का, एवढाला पीठ 20-25 पापडा दिवसभर जर करू दिलं तर चांगले 20 पापडाचे नुकसान करते ती.
तिला खायला दे ना ते. खात नाही कधी?
मग आवडतं तिला.
खाय बाई.
खाऊन दाखव त्याला कसं येतं, सांग कसं आहे म्हणून. हा.
चव सांग कशी इथं.
हा.
आळणी खरड सांग.
आळणी खरट सांग. मीठ बरोबर आहे का?
छान आहे का? कसं आहे? हा.
छान एक.
कडू आहे, छान आहे.
छान आहे कडू. मला आता एवढी पटपट येत नाही बरं का, हसू नका.
हा, आम्हाला तो पापड पाहायचा आहे ना. माशा आण. माशायला लयच वायता गे रे बाबा यो माशायचा. त्या पात्या माशा येते का रे तुला बी सोनूची मम्मी?
मला आत्याने शिकवले ना मग.
हो, मायचा दुसरा पापूड रेडी झाला पा.
कोणाकोणाचे असे लाटायला येते हा, आणि काढायचे तुटते बरं सोनूच पप्पा.
तो पाहू ना आता आपण.
आता माझंच काय माहिती काय होतं, निघू सर काहीच गॅरंटी नाही राहत त्याची.
पाहू दे आम्हाला कसं काढू राहिली. तो डायरेक्ट परत उलटीच केली.
बाई, मी आधी जागा करून घेते. हा.
निघला निघला.
हे बा, बघा माझा पापूड जमला का?
हा, जमला जमला.
दाखवा दाखवा.
हम्म.
जमतो मग मला बी ना.
हम्म.
पण आता एवढे फास्ट नाही जमत, ते आले पटपट करत्या. त्यांचे दोन पापूड होते तेव्हा माझा एक पापूड होतो.
सोनूच्या मम्मीनं पहिलं वर्ष आहे की सगळं वल्ल चिल्ल ती करू राहिली.
पहिलं वर्ष आहे, सगळं करू राहिले बारीक नेरी.
एक कमेंट आली होती की माय आली म्हणून तुम्ही हे कामं काढले वल्ल्या चिल्ल्याचे, अशी कमेंट आली होती एका ताईची. तर काय सांगू इच्छिते तू सोनूची मम्मी?
बरोबर आहे त्यांचं. आत्या आमच्यात आल्या म्हणून मी एवढं वल्ल चिल्ल करू शकू राहिले, आणि आत्या आल्या म्हणूनच काढलं मी खरं वल्ल करणं. मी यावर्षी
काय आहे मंडळी की पहिल्यांदा सोनूची मम्मी रोजा मजुरीच्या कामाला जायची.
तर माझ्याकडून काहीच होत नव्हतं.
हा,
मी थोडंफार माझ्या आईकडून आणत होते, बस झालं की इथं काही करत नव्हतो आम्ही.
तर बाहेर कामाला राहायची ती, एक दिवस डुबला की मजुरी डुबायची.
तर मग हे काही करू वाटतच नव्हतं.
दुसरी गोष्ट, पैसे बी लागते ना आता एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या तर. जी पाहिल्या ना परिस्थिती बी नव्हती.
काही करायचं म्हणलं तर खर्च लागतो.
तर पाटील मॅडम म्हणून वाटतं त्यांनी कमेंट केली होती. तर बरोबर आहे की माय आली म्हणूनच आम्ही हे कामं काढले. दुसरी कमेंट की तुम्ही मायला लय कामाला लावू राहिले, कोणी कोणाचं नसतं, तुम्ही लय काम करून घेऊ राहिले मायकडून.
असं काही नाहीये कोणी कोणाचं नसतं म्हणून. आईला आम्ही जीवच लावतो. आमची आई पहिले रोज मजुरीचं काम करायचे, आता घरची कामं करून त्या रोज मजुरीला जात होत्या. आता तरी आम्ही दोघी जणी घरचं करतो आणि बस उरलेल्या वेळात काही शेतातलं करतो.
काय झालं की माय दिवसभर दिसू राहिली काम करताना, तर माय दिवसभर आता बी कामच करती.
हा.
सकाळी उठलं की स्वयंपाक वगैरे, दुपारा हे वल्ल चिल्ल, त्याच्यानंतर काही असलं तर वावरातलं, परत संध्याकाळी परत स्वयंपाक करती. तर माय दिवसभर चालूच राहती, पण आम्ही मायला काही जास्त त्रास देत नाही.
आणि सगळ्या काम
जेवढं होईल तेवढं काम करती माय.
आता दिवसभर काम करते, पण सगळ्या कामात मी अर्धा अर्धा काम आत्याला करू लागते. मी एकटं त्यांना कोणतंच काम करू देत नाही. तुम्ही करा, मी आता मला बेड रेस्ट सांगेले, मी पलंगावरच बसते, मला पाणीच आणून द्या, असे नाटकं मी करत नाही. पण असे वल्ल चिल्ल केलं तर पाहुणे रावळे आले किंवा यांना बी खायला रसाला, तर त्याच्यामुळे मी सगळं करते त्यांच्यासाठीच. तर दुसरं काही नाहीये, कोरून वगैरे की काय नाही.
मा तुला लय दमवतो का मा आम्ही?
नाही नाही, मला काही जमीत नाही, आता काम तर करणंच लागत.
आता त्या ताई म्हणते की कोणी कोणाचं नसतं बाबा,
आहो मग जीव लावते, हे करते.
तुम्हाला जीव लावत नाही का?
तर असं काही वाटू नका देऊ. त्या ताईनं 2-3 कमेंट केल्या की तुम्ही लय थकवता, आराम करू द्या, आराम करू द्याचा जसं मायला, तर आराम बी करायचा आहे आणि हळूहळू करते माय.
नाही
असं नाही की प्रेशर गिरेशर राहतं की हे झालंच पाहिजे ते झालंच पाहिजे.
त्यांच्या मनाने.
तर हे असे पापड तयार झाले.
हे बघा माझं पापड, हा पण दाखवा, माझे दाखवा.
ते दाखव.
हा माशा आणणार आहे त्या,
म्हणतो ना हो माझी सोनूची बाप्पा या.
नाही तर तू आता आमरस खायला बोलूशील तर तुझ्या माशा पाहून कोणी येणार नाही.
नाही नाही नाही,
सगळ्याच्या याला राहते का माशा?
मग कुठं बी केलं तर राहतच ना, कारण की
सगळ्यालाच राहते वल्ल्या चिल्ल्याला पडला राहते.
त्याच्यावर झाकण टाका आता काहीतरी.
याच्यावर आहे ना पतला पतला ओढणीच्या लगेच पाच झाली की लगेच उचलली.
आता हे दारी नेऊन टाकायचे,
इथं काही जास्त वेळ राहत नाही ते आता.
हे असे टाकणं पडते,
हा,
ते
आणि वाठोळ गिठोळ आली, वारं आलं तर
उडते, पण मग
मम्मी काय म्हणा,
ध्यान ठेवणं पडतं.
ध्यान ठेवणं. हा
कुत्रं मांजर वारं इकडं वावरात आहे ना, आम्ही वाठोळी गिठोळी येत असत्या, तर डायरेक्ट पापडच सापडणार नाही आहे ना मग.
बदल म्हणा. टोपले
हा
नाही काय ध्यान होते ना.
तर असं आहे मग मंडळी, आज पापड चालू आहे करणं. आणि सोनूची मम्मी तुझ्यासाठी लय कमेंट येते की तू गाऊन घालत जाय म्हणून, साडी नको घालत जाऊ, कारण तू साडीवरच दिसती.
गाऊनच घालते मी, पण आज मला आता थोडंसं बाहेर जायचंय म्हणून मी साडी घालते. बाहेर जाताना साडी घालते, एखाद दिवस ड्रेस घालते, घरी गाऊन घालते. पण मग
बाहेर याचसाठी जायचं आहे, ज्या गोळ्या सोनूच्या मम्मीच्या डॉक्टरनं लिहून दिल्या होत्या आणि आम्ही आणल्या नाही, त्या गोळ्या काही इकडं भेटाना.
मी विसरले होते, तर सिल्लोडला भेटल्या तर बघू.
तर सिल्लोडला एक डॉक्टर आहे, तिथं त्या दिवशीचे सगळे तिचे रिपोर्ट वगैरे दाखवू आणि गोळ्या लिहून घेऊ. आणि एक 10-12 दिवसानं मग जाणं आहे सोनोग्राफीला. परत सोनोग्राफी करायला सांगेल ना मला. 3 आठवड्यात बोलवलं होतं ना, अजून 8-10 दिवसांनी जाऊ आणि परत.
तोपर्यंत मला 9वा महिना पण लागतो सोनूची बाप्पा.
हा, तर सध्याच्या तिला गोळ्या नाही आता 8-10 दिवसापासून काहीच गोळ्या नाही घेतल्या तिनं, तर आज 8-10 दिवसाच्या गोळ्या घेऊ.
हा.
तर चला मंडळी, धन्यवाद.
धन्यवाद.
Bye bye.
bye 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 करा.
बाय कर ग.